बालमित्रांनो, तुम्हाला शाळेत गृहपाठ दिलेला असतो. कधी कविता किंवा पाढे तोंडपाठ करायला सांगितलेली असतात. कधी परीक्षेसाठी एखाद्या विषयाची उजळणी करायची असते. परंतु काही जणांना हे सगळं वेळच्या वेळी करायची आठवणच राहत नाही. काही जणांना त्याचा कंटाळा येतो आणि मग शाळेत याबद्दल तुम्हाला शिक्षाही होत असेल. असं होतं का? मित्रांनो, अशी अभ्यासाची किंवा कामाची टाळाटाळ, कंटाळा करणे ही चांगली वागणूक नाही. गृहपाठ दिलेला असेल तर तो पूर्ण करून मगच खेळायला जा. वेळच्या वेळी कामं केली नाही तर मग ऐनवेळी घाईघाईत काहीच चांगलं होत नाही. आपली खूप दमछाक होते. यापेक्षा वेळेच्या आधी अभ्यास आणि इतर कामे केली तर ती छान होतात. आपल्याला नंतर काही टेन्शनही राहत नाही. लहानपणापासूनच सर्व काम वेळच्या वेळी करायची सवय लागली तर मोठेपणी त्याचा खूपच उपयोग होतो. आणि कंटाळा करत राहिलो तर मग सगळे आपल्याला आळशी म्हणतात. आपल्याला चांगलं काम करायची सवय राहत नाही. वेळेच्या वेळी सगळी कामं केल्याने तुमचा वेळ वाचेल आणि कामातला आनंद वाढेल. वेळेत काम केल्याने तुम्हाला कोणी बोलणार नाही. आपल्या अशा वक्तशीरपणे वागल्याने आई-बाबांना आनंद होतो. सर्वजण तुमचे कौतुक करतात आणि शाबासकीही देतात. चला तर मग कामे वेळच्या वेळी करूया आणि सर्वांची मने जिंकूया.